देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देणारा अर्थसंकल्प, प्रदीप पेशकार. देशाच्या एकूण जीडीपीच्या 3.4 म्हणजेच 11.11 लाख कोटीचा वाटा हा भांडवली गुंतवणुकीसाठी देऊन अर्थव्यवस्थेला गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबरोबरच रोजगाराच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी पंतप्रधान पॅकेज जाहीर करताना पाच नवीन योजना रोजगार व उद्योगासाठी दिल्या, त्याचे स्वागत आहे. पंतप्रधान पॅकेजद्वारे 2 लाख कोटीची तरतूद तसेच उत्पादन क्षेत्र, एमएसएमई क्षेत्र आणि स्टार्टअप क्षेत्रालाही न्याय दिलेला आहे. एंजल टॅक्स संपवल्याने स्टार्टअपमध्ये नवीन गुंतवणूक होईल हे नक्की. त्याचबरोबर युवकांच्या आकांक्षापूर्तीसाठी उद्योग क्षेत्राला एम्प्लॉयमेंट लिंक्ड इन्सेंटिव्ह ही अभिनव योजना स्वागतार्ह आहे. मुद्रा लोनची मर्यादा 10 लाखाहून 20 लाख करणे असेल किंवा ट्रेड्समध्ये नोंदणी करण्याची मर्यादा 500 कोटीवरून 250 कोटी एवढी कमी केल्याने मायक्रो व लघु उद्योजकांचा वर्किंग कॅपिटलचा प्रश्न सुटणार आहे. उद्योगाबरोबरच कृषी, पर्यटन, research and development, innovation, clean energy व स्किल डेव्हलपमेंट या सर्व क्षेत्रासाठी दिलेल्या योजना फायदेशीर आहेत. एकंदरीतच मध्यम वर्गाचा विचार करतानाच महिला, शेतकरी, युवक व गरिबांना समर्पित असा अर्थसंकल्प जाहीर केल्याबद्दल पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, अर्थमंत्री सौ निर्मला सीतारामनजी यांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार. प्रदीप पेशकार, प्रदेश प्रवक्ता व प्रदेश संयोजक, भाजपा गुड गव्हर्नन्स सेल, महाराष्ट्र.